बेकायदेशीररित्या गांजा बाळगणाऱ्या एकास अटक, 1 किलो 616 ग्रॅम गांजा जप्त. कवठेपिरान येथे सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाची कारवाई. कवठेपिरान येथे बेकायदेशीररित्या गांजा बाळगणाऱ्या एकास सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने अटक केली असून या प्रकरणी विशाल विकास येवले, राहणार चौथाई गल्ली, कवठेपिरान, तालुका मिरज असे त्याचे नाव आहे. विशाल येवले याच्याकडे 1 किलो 616 ग्रॅम वाळलेला गांजा, अंदाजे किंमत 38,784 रुपये असा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. याबाबतची फिर्याद सुशील संभाजी मस्के, नेमणूक सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांनी दिली आहे. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अवैध धंद्यावर कारवाई करून त्याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी आदेश दिले होते. वरिष्ठांच्या आदेशाच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक तानाजी वंजारी हे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना कॉलद्वारे चौथाई गल्ली, कवठेपिरान येथे विशाल येवले हा गांजासारखा अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी त्याच्या राहते घरी गांजा बाळगून आहे अशी खात्रीशीर बातमी मिळालेली होती. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे यांनी खात्री करण्यासाठी आपल्या पथकाला पाठविले. या पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन विशाल येवले याच्याकडे 1 किलो 616 ग्रॅम वाळलेला गांजा, त्याची अंदाजित किंमत 38,784 रुपये व 1000 रुपये किमतीचे लोखंडी तराजू असा एकूण 39,784 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांना मिळून आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करून अटक केली आहे. विशाल येवले यास न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने दिनांक 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी दिलेली आहे. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रियांका बाबर करीत आहेत. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, शहर विभाग सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेश रामाघरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती प्रियांका बाबर, सुशांत पाटील, इस्माईल तांबोळी, police head constable Meghraj Rupnar, Mahesh Jadhav, Sushil Maske, Bandu Pawar, Ranjit Ghagare, Himmat Shaikh, Manoj Salunke यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.